आज ठरलं तर मग या मालिकेने आपले आठशे एपिसोड्स पूर्ण केलेत आणि त्या निमित्तानेच या मालिकेची टीम इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती. तर बघा मालिकेतील कलाकारांचा हा व्हिडिओ.
ते दाखवतो तुम्हाला. टन.
हॅलो.
आमच्या शोच्या महान तीन देविया.
ज्येष्ठ देवी.
हो, ती सगळ्यात लहान आहे, सगळ्यात लहान तीच आहे इथे.
ती सगळ्यात लहान, ही सगळ्यात मोठी, त्याच्यानंतर ही ही सगळ्यात मोठी सायली
आमची सायली आजी,
नमस्कार.
आजी, मग अ, ही कल्पनाजी
नमस्कार.
आणि मी छोटी सगळ्यात.
सगळ्यात लहान मुलगी आमची.
हो.
सगळ्यात छोटीशी क्यूटशी आजी आमची.
येस.
आणि मेन म्हणजे तुम्हाला दाखवतो आता कोण दोघे एकत्र बसले आहेत. म्हणजे तसे तर माझे डॅड आहेत, पण बघा बघा <laughs> बघा तुम्हीच बघा.
सून सासरे सासरे सून.
बाबा ती विलन आहे, तीच करते कारस्थान, असं असं लोक आताच म्हणतील बघा.
हम्म, असू दे, पण सून आहे ती आमची, सून आहे ती, धाकटी सून आहे.
अजून एक
हा.
आमचे दिग्दर्शक Sachin sir, hello, hi.
सायली खरंच विले Willi
Mamma, आजी, बाबा आणि विलन.
आणि तन्वी आणि तन्वी.
विलनच म्हणतो, तन्वी बोलत.
तुम्हाला माहिती आहे ना खरी तन्वी आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे ना?
काही काम नाहीये तुझं इथे,
सांगा मला पटकन सांगा बरं कोण आहे.
आणि ह्याचं ना आम्हाला माहिती
काहीही काम नाहीये तुझं.
हा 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 नेहमी हसत राहते, नेहमी मस्ती करत राहते.
नाहीये, ह्याला नको. आणि आम- माझं आणि सायलीचं खरंच खूप प्रेम आहे हा का, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही एकत्र येणार आहोत.
हो, ते मात्र खरंय.
आणि सगळ्यांचा प्रश्न तोच असतो की तुम्ही कधी सायलीशी चांगलं वागणार.
अरे लोकांना इथे अर्जुन सरचं रोमॅन्स बघायचं होतं, इथे यांचंच रोमॅन्स चाललंय.
नाही, आमचा रोमॅन्स वेगळा आहे ना, सासू सुनेचा रोमॅन्स आहे ना आमचा.
आमचा हो, आणि तो चालूच असतो Off screen romance. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की तुमचे जे सतत मेसेजेस येत आहेत ना की अ, सायलीच तन्वी हे कधी कळणार, सायलीच तन्वी हे कधी कळणार, तर गोष्ट अशी आहे की स- बऱ्याच गोष्टी आहेत ना, त्या एक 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 गोष्टी उलगडणार आहेत. तीच मेन गोष्ट सांगून टाकली तर मग काय कसं म्हणजे खूप गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आता येत्या एपिसोड्समध्ये बघायला मिळणार आहेत.
काय गंमतच नाही उरणार मग.
आणि मला तसे पण खूप मेसेजेस सुरू झालेत की तुम्हाला आताचे काही एपिसोड्स खूप आवडलेत आणि अ, तुम्हाला दामिनी देशमुखला हारताना बघायला खूप मजा येते. तर यापुढे तर अजून खूप धमाल गोष्टी असणार आहेत, त्यामुळे तुम्ही एकही एपिसोड मिस करू नका. आणि तुम्हाला जे जे बघायचंय ते सगळं तुम्हाला येत्या एपिसोड्समध्ये बघायला मिळणार.
मला जे सायली आता म्हणाली की तुम्हाला जे बघायचं आहे, तुमची जी इच्छा आहे, ही जी मुलगी तिथे बसली आहे ही बघा, ही जी बसली आहे ना अजून फोनमध्ये कारस्थान करते, आता सुद्धा बसून त्याच म्हणते, कमेंट वाचते, काय डोक्यात सुरूच असेल आता काय करायचं अर्जुन सायली सोबत मला.
सगळे विचारतायत की अस्मिताई कधी येणार आहे, तर ती लवकरच येणार आहे असं सांग.
लवकरच लवकरच.
काय बोलायचं असं गाणं काय गायचं?
ती बघ, ती बघ कशी खातीये. आजी तू खाऊ नको हा जास्त.
कमी खायचं, कमी खायचं.
गड्या. तशा मी विलन आहोत सिरियल मध्ये, पण इथे मित्र आहोत. ही खरी गंमत आहे इथे. हा, अम, मला काय झालं?
मला पण दे ना. आजीचं भरवणं डेंजर आहे हा काम.
मला ते नाही कापून.
कापून घे ना.
काय?
एक हिरोईन एक हिरोईन आणि विलन एकत्र है ना?
तशा नाही हो.
ऑप्शन बघा किती प्रेम आहे दोघांमध्ये बघा.
आहेच आहे, खूप आहे.
या, ही आमची टीटीएम पूर्ण family. Hip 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 hip.